निवडणूक आयोगाच्या कारभारावर विरोधकांकडून प्रश्नचिन्ह. संयुक्त पत्रकार परिषद रद्द, पुन्हा बैठक उद्या. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीसह राज्यातील प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांनी आज राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेत आयोगाच्या कारभारावर गंभीर सवाल उपस्थित केले. मात्र या भेटीत काही मुद्द्यांवरील चर्चा अपूर्ण राहिल्याने नियोजित संयुक्त पत्रकार परिषद रद्द करण्यात आली. उद्या बुधवारी 15 ऑक्टोबर रोजी पुन्हा मुख्य निवडणूक अधिकारी एच चोक्कलिंगम आणि मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्यासमवेत बैठक होणार असून त्यानंतर पत्रकार परिषद घेतली जाईल, अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, मनसे अध्यक्ष rajthackeray, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, खासदार वर्षा गायकवाड, शेकापचे जयंत पाटील, माकपचे अजित नवले, समाजवादी पार्टीचे रईस शेख आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सुभाष लांडे यांच्या शिष्टमंडळाने मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेतली. निवडणूक आयोगाच्या कारभारात पारदर्शकतेचा अभाव आणि त्रुटी असल्याचा आरोप यावेळेस करण्यात आला. शिष्टमंडळाने निवडणूक आयोगाला दिलेल्या संयुक्त निवेदनात 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपासून जनतेत आणि राजकीय पक्षांमध्ये निर्माण झालेल्या शंकांचा उल्लेख केला आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाची स्वायत्तता आणि निष्पक्षपातीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे.
त्यांना भेटून आलेलं आहे अंबादास दानवे, माजी विरोधी पक्षनेते यांच्या नेतृत्वाखाली. चोखलिंगम यांच्याबरोबरच्या बैठकीत काही मुद्दे अनिर्णित आहेत आणि ती चर्चा उद्या परत सुरू राहणार आहे. उद्या राज्याचे निवडणूक आयुक्त वाघमारे आणि चोखलिंगम यांची एकत्रित भेट आणि चर्चा हे शिष्टमंडळ यातले सगळे प्रमुख नेते घेतील. त्याच्यामुळे उद्याच आपण पत्रकारांना भेटून माहिती देऊ असा निरोप शिष्टमंडळाकडून आलेला आहे. माननीय उद्धवजी असतील, माननीय शरद पवार साहेब आणि माननीय राजसाहेब यांनी आपल्यापर्यंत हा संदेश देण्याची मला जबाबदारी दिली की जमलेले आहेत, आम्ही येणारच होतो, पण चर्चा अपुरी आहे आणि उद्या पुन्हा एकदा चोखलिंगम आणि दिनेश वाघमारे राज्य निवडणूक आयुक्त यांची एकत्र जॉईंट बैठक ह्याच शिष्टमंडळाबरोबर होणार असल्यामुळे ती संपल्यावर आणि वेळ तुम्हाला उद्या साधारण 12 वाजता कळवली जाईल. आपल्याला थोडी गैरसोय झाली, आपण वाट बघत थांबलात आमच्याप्रमाणेच, त्याबद्दल क्षमस्व. उद्या आपल्याला या ठिकाणीच यायचं आहे. इकडला पाऊणचा रोज आम्ही तुम्हाला परत देऊ. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.